शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पी एम कुसुम म्हणजेच मेडा अंतर्गत जे शेतकरी बांधव आहेत, ज्या शेतकऱ्यांना पैसे भरण्याचे मेसेज आलेले आहेत आणि कंपनी निवडताना जे आहेत आता याच्यामध्ये स्टेज वाईज म्हणजे फेज वाईज आहेत, चार आहे, सहा आहे, फेज सात आहे, फेज आठ आहे, अशा पद्धतीत त्या ठिकाणी फेज हे त्या ठिकाणावर दिलेले आहेत. आता बऱ्याचशा कमेंट आल्यात की बा फेज एटमध्ये ज्या कंपन्या आहेत, आता ह्या जे दिसणाऱ्या कंपन्या आहेत की डायनामिक आहे, हिमालय आहे, याच्यानंतर ग्रीन वर्ल्ड आहे, सावित्र आहे, Shri Sai electric, sunlight infra आहे, ह्या ज्या काही गॅलो गुप्ता वगैरे ह्या कंपन्या आहेत, ह्या भरपूर शेतकऱ्यांसाठी ह्या नवीन कंपन्या वाटतात. त्यांना याच्यामध्ये कन्फ्युजन आहे किंवा ह्या कंपन्या ज्या आहेत तर ह्याच राहणार आहेत का याच्यामध्ये नवीन काही कंपन्या ॲड होणार आहेत, तर याच संदर्भातली माहिती जी आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि या कंपन्याबद्दल डिटेल जे आहे ते मी सांगणार आहे तुम्हाला की नेमकं याच्यामधली कंपनी कुठली तुम्हाला एक बेटर असणार आहे की त्यासाठी तुम्ही प्रेफर करू शकता, ती कंपनी जी आहे ती तुम्ही निवडू शकता. तर अशाच जे काय आहे तर माहिती जी आहे आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, फेज एट म्हणजे पी एम कुसुम मेडा फेज एट मध्ये जेही शेतकरी असतील, जे कंपन्या या कंपन्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये नवीन कंपन्या ऍड होतील अशी जर वाट पाहत असतील तर त्यांनी वाट बघू नका. जी कंपनी तुम्हाला योग्य वाटती ती कंपनी तुम्ही याच्यामध्ये जी आहे ते चॉईस करायची आहे. कारण याच्यामध्ये जे आहे तर आता नव्याने कंपन्या ऍड होणार नाहीत, कारण याच्यामध्ये जवळपास आता मेडाचा जो काही वेंडर कोटा होता तो जो आहे तर पंच्याहत्तर हजार वेंडर याच्यामध्ये म्हणजे पंच्याहत्तर हजार पंप हे देण्याचं याच्यामध्ये ठरवलं होतं. आता हे जे आहे ते प्रत्येक कंपनीला ज्या कंपन्या याच्यामध्ये भाग पार्टिसिपेट केलं होतं त्या कंपन्याला वेगवेगळे हजार पाचशे जे काही त्यांच्यानुसार आहे ते टेंडर त्यांना दिल्यात देण्यात आलं होतं. आता या शेतकऱ्यांना काय होतं की फेज एट मध्ये जवळपास दहा हजार शेतकरी होतं आणि दहा हजार शेतकऱ्यांसाठी जे आहे तर ह्या कंपन्या अलॉट केल्या होत्या या ठिकाणावर. मग आता जे शेतकरी याच्यामध्ये वाट पाहतात नवीन कंपन्या येतील का, तर अजिबात याच्यामध्ये नवीन कंपन्या येणार नाही. दिलेल्या कंपन्या ऐवजीच तुम्हाला त्या ठिकाणावर कंपनी ही निवडावी लागेल आणि त्याच कंपनीचं मटेरियल जे आहे ते तुम्हाला घ्यावं लागेल. आता याच्यामध्ये काही कंपन्या होत्या तर त्या कंपन्याचे कोटा संपलेले आहेत. आता याच्यापैकी काही कंपन्या ज्या आहेत तर आता ते संपून गेलेले आहेत. आता मित्रांनो आपण आता याच्यापैकी थोडक्यात बघूयात की आता डायनामिक आहे, त्याच्यानंतर हिमालया सोलार आहे, ग्रीनवर्ल्ड आहे, सावित्र सोलार आहे, हे रोटोसोल रोटोमॅकचं मटेरियल देते. त्याच्यानंतर साई श्री साई इलेक्ट्रॉनिक्स आहे, याच्या संदर्भात आपल्याला माहित नाही. गॅलो एनर्जीचे बऱ्याच ठिकाणी पंप बसलेले आहेत. आता मॅक्विन आहे, त्याच्यानंतर ह्या बऱ्याचशा कंपन्या या ठिकाणावर दिलेल्या आहेत. आता जवळपास याच्यामधल्या एक दोन कंपनी सोडली तर आपल्याला ओळखीच्या कंपन्या नाहीत, याच्यामध्ये आपल्याला माहित नाही. पण आता मित्रांनो याच्यामध्ये जे आहे तर आता ही सनलाईट इन्फ्रा एनर्जी जी कंपनी आहे, आता या कंपनीचं जे काम आहे ते माझ्याकडं काम आहे, आमच्या टीमकडे काम आहे, माझ्या कंपनीकडे ह्याचं काम आहे. जर या अगोदर ही कंपनी तुम्ही निवडली असेल किंवा ह्या कंपनी निवडण्याच्या विचारात असाल तर या कंपनीबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की या कंपनीचं मटेरियल कसं येणार आहे, मटेरियल नेमकं काय असणार आहे आणि या कंपनीचं जे आहे ते मटेरियल किती दिवसात तुम्हाला मिळू शकतं ही कंपनी निवडल्याच्या नंतर. मित्रांनो, ही जे सनलाइट इन्फ्रा नावाची जी कंपनी आहे तर या ठिकाणी तुम्ही साडेसात एच पी मध्ये या कंपनी हे व्ही सिक्स मध्ये मोटर तुम्हाला मिळेल. म्हणजेच व्ही सिक्स मोटर जे आहे ते इतर कंपन्याच्या मोटरपेक्षा या ठिकाणावर जवळपास तीस टक्क्यानं पाणी जास्त मारते. म्हणजे जास्त चढावर पाणी नेण्याकरता, जास्त खोलपर्यंत बोरमध्ये चालवण्याकरता की ही कंपनी तुम्हाला एकदम बेटर असणार आहे या ठिकाणी. आता याच्यापैकी दुसरी एकही कंपनी तुम्हाला व्ही सिक्स मध्ये पंप देत नाही, कारण आता याच्यामध्ये आपण हिमालयांचे सुद्धा पंप बघितलेत, याच्यानंतर तुमचे डायनामिक बघितलेत, त्याच्यानंतर श्री सावित्र बघितलेत, गॅलो एनर्जी, सगळ्या कंपन्याचे आपण जे आहे ते पंप त्या ठिकाणी बघितलेत. बऱ्याच जणांना वाटेल आम्ही प्रमोशन प्रमोट करतो. बघा मित्र, कंपनी कोणती निवडायची ही मी सांगितल्याप्रमाणे न निवडता तुम्हाला जी वाटते ती कंपनी निवडा. मी फक्त या कंपन्याचं एक हे सांगतो, आम्हाला तर काही विषय नसतं, कारण माझ्याकडे या कंपनीचं काम आहे असं नाही की मला शेतकरी येणार, कारण कंपल्सरी तुम्हाला काय आहे की कंपन्या ह्या निवडणंच आहेत. या कंपन्याऐवजी प्रत्येकाला कोणती ना कोणती कंपनी तुम्हाला निवडणं आहे आणि ती निवडावीच लागेल, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे पर्यायच नाही. परंतु या कंपनीबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, किंवा ह्या कंपनी निवडल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे ते मटेरियल हे सर्व काही याचं मेंटेनन्स पासून ते पूर्णपणे काम जे आहे ते आमच्याकडे आहे, आमच्या टीमकडे काम आहे. सर्वे झाले त्या दिवशीपासून पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला मटेरियल हे डिस्पॅच करणं हे आमचं काम आहे आणि हे ह्या गोष्टी सध्या चालू आहेत. याचं जे काही आमचं गोडाऊन वगैरे आहे ते हिंगोलीला आहे, सगळ्या गोष्टी इथून मटेरियल जे आहे ते ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये डिस्पॅच केलं जाईल. आता हे झालं या संदर्भ या कंपनी संदर्भात. ही जे काही सनलाइट इन्फ्रा एनर्जी कंपनी आहे या संदर्भात हिच्या मोटर पंपाबद्दल तुम्हाला सांगितलं की व्ही सिक्स. आता कंट्रोलर बद्दल स्पष्ट सांगतो तुम्हाला, एसीडीसी कंट्रोलर. शेतकरी म्हणतील की बुवा एसीडीसी कंट्रोलर देते का, तर अजिबात कंपनी एसीडीसी कंट्रोलर देत नाही, फक्त डीसी कंट्रोलर येतो. याच्यामध्ये ही जे कंपनी आहे फक्त डीसी कंट्रोलर देते. याच्यामध्ये फक्त मोटरचा फायदा आहे की तुम्हाला साडेसात एच पी मध्ये व्ही सिक्स मोटर येते. आता तीन पाच मध्ये व्ही सिक्स का येत नाही, तर मित्रांनो ते व्होल्टेज सिस्टम असते, व्होल्टेज मॅनेजमेंट सिस्टम असते, तिथं व्ही सिक्स ची गरज नाही. तुम्हाला व्ही फोर मोटर आली तरी त्या ठिकाणावर चालू शकते, काहीही तुम्हाला त्या ठिकाणावर प्रॉब्लेम येणार नाही. आता त्याच्यानंतर जे आहे तिचे पॅनल कुठल्या कंपनीचे असतील आणि कंट्रोलर मोटर पंप हे कुठल्या कंपनीचं असेल. सनलाइट ही कंपनी मोटर पंप कंट्रोलर स्वतः मॅन्युफॅक्चर करते. त्याच्यानंतर जे आहे ते तिचे पॅनल जे आहे ते सिटीझन, गोल्डी किंवा <clears throat> तुमचं प्रीमियर एनर्जी या तिन्हीपैकी एक पॅनल तुम्हाला त्या ठिकाणावर येऊ शकतात. जेही तुमच्या भागामध्ये अवेलेबल असेल, ज्याचं गोडाऊन असेल ते पॅनल तुमच्याशी दिले जातात. पॅनल बायफेशियल आहेत का, तर नाहीये, पॅनल सुद्धा बायफेशियल नाहीत, खालून फायबर प्लेट असणारेच पॅनल जे आहेत त्या कंपनीचे येणार आहेत. हे या कंपनीच्या मटेरियल संदर्भात झालं. आता <clears throat> बऱ्याचशा शेतकऱ्यांना हेड संदर्भात प्रॉब्लेम आहेत, तर हेड संदर्भात कंपनीकडं तीस वीस मीटर पासून ते शंभर मीटर पर्यंत हेड अवेलेबल आहेत. कंपनी तुम्हाला तुमच्या चॉईस प्रमाणे हेड त्या ठिकाणी देऊ शकते. शंभर मीटरच्या वर हेड तुम्हाला देऊ शकत नाही. शंभर मीटरच्या वरचे हेड घ्यायचे असतील तर तुम्हाला ते पर्सनली विकत घ्यावे लागतील. हे एक स्पष्ट तुम्हाला त्या कंपनी निवडण्याच्या अगोदर एक तुम्हाला सांगणं आहे. फक्त याच्यामध्ये फायदा एकच आहे मित्र, तुमचा पंप हा लवकरात लवकर बसला जाईल आणि तुम्हाला साडेसात एच पी सेगमेंटमध्ये जर असाल तर तुम्हाला या ठिकाणावर व्ही सिक्स मोटर येणार आहे. व्ही सिक्स मोटर म्हणजे काय असतं की सहा इंच दीडशे एम एम ची मोटर आहे. एकमेव शक्ती कंपनी आहे, सी आर आय आहे. त्याच्यानंतर जे आहे ते सनलाइट इन्फ्रा एनर्जी जे आहे ते ही कंपनी जे आहे ते व्ही सिक्स मध्ये मोटर देते. त्यानंतर आपली एक डब्ल्यू एस आर कंपनी आहे, परंतु डब्ल्यू एस आर अद्याप कोणत्याही याच्यामध्ये शासकीय योजनेमध्ये काम करत नाही, आपलं मटेरियल जातं. आता याचे पाणी मारणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेतच, आपण तुम्ही ते व्हिडिओ बघितलेलेच आहेत. मित्रांनो, ही कंपनी तुम्ही निवडली असाल किंवा निवडणार असाल तर तुमचा या नंबरवर आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा, जे की त्र्याण्णव बावीस एकोणीस एकवीस अठ्ठ्याऐंशी किंवा बहात्तर शहात्तर झिरो नऊ झिरो सात सदुसष्ट या नंबरवर त्याचा मला स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून तुमचं जे काय आहे ते पुढील काम हे लवकरात लवकर केलं जाईल. आता याच्यात या संभ्रमात राहू नका की याच्यामध्ये नवीन कंपन्या ऍड होतील आणि जे काही आहे ते तुम्हाला आणखी नवीन कंपन्या याच्यामध्ये मिळतील. मित्र, अजिबात नाही, ह्याच कंपन्या तुम्हाला निवडाव्या लागतील. तुम्हाला जी कंपनी योग्य वाटती ती कंपनी त्या ठिकाणावर निवडू शकता. आता मी थोडक्यात माझ्याकडे या कंपनीचं काम आहे म्हणून मी या कंपनीबद्दल तुम्हाला सांगितली. आता याही व्यतिरिक्त तुम्हाला एखाद्या कंपनीचा अनुभव असेल, एखादी कंपनी तुम्हाला चांगली वाटत असेल तर बिंदास या कंपन्यापैकी तुम्ही कंपनी ही निवडू शकता. मला काय म्हणजे माझीच कंपनी आहे हीच कंपनी निवडा म्हणून मला प्रचार प्रसार करायचा नाहीये. त्याच्यामध्ये काय आहे की ज्या शेतकऱ्यांना ह्या कंपन्या दिल्या त्या शेतकऱ्यांना ती कंपनी निवडणंच आहे. शेवटी जे राहिलेले शेतकऱ्यांना ती कंपनी देणंही देणं आहे. तर त्या अगोदर मी काय केलं की थोडक्यात त्या कंपनीबद्दल तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू सांगितला, एक माहिती सांगितली की या कंपनीचं अशा अशा पद्धतीचं आहे. आता ते तुमच्यावर आहे की याच्यामध्ये कुठली कंपनी तुम्हाला चॉईस करायची आहे, कुठली कंपनी तुम्हाला निवड करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही या कंपनीची निवड करत असाल तर नक्कीच त्याचा जे आहे ते स्क्रीनशॉट मला तुम्ही पाठवा या दिलेल्या नंबरवर. स्क्रीनवर सुद्धा मी नंबर देतो, त्याच्यावर मला स्क्रीनशॉट तुम्ही पाठवू शकता. आणि मित्रांनो, आणखीन एक सूचना आहे की फेज एट मध्ये ही कंपनी आहे, आठव्या स्टेजला कंपनी आहे, इतर स्टेजला ही कंपनी येणार नाही. तुम्ही म्हणसाल चौथ्याला येईल का, सहाव्याला येईल का, तर अजिबात या ठिकाणावर ही कंपनी येणार नाही. कारण याचा कोटा जो आहे तो पंच्याहत्तर हजाराचं टेंडर होतं. हे टेंडर वाईज त्या कंपन्याला हे कोटा मिळाला होता आणि तेवढे जे काय त्यांनी अलॉटमेंट केलेली आहे. आता राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी एकतर मागील त्याला मध्ये ट्रान्सफर करू शकतात किंवा मग पुढील त्यांचं जे काही नेक्स्ट इयर मध्ये जे काही कोटा निघेल, टेंडर निघेल, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊन ह्या कंपन्या पुन्हा एकदा शेतकऱ्यांना जे आहे ते सोलार पंप बसू शकतात. तुर्तास तरी ह्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ज्या शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत पेमेंट करण्याचे, त्यांनी पेमेंट करून घेऊन कंपन्या ह्या लवकरात लवकर निवड करा, जेणेकरून तुमचे फॉर्म जे आहे ते बाद होणार नाहीत. कारण प्रत्येक शेतकऱ्यांना मेसेजेस आलेले आहेत की बुवा तुम्ही जर पेमेंट भरणा केला नाही तर तुम्हाला याच्यातून बाद केलं जाईल आणि दुसरा शेतकरी त्या ठिकाणावर सोलारसाठी जे आहे ते त्या ठिकाणी पात्र केला जाईल, तुम्हाला त्या यादीमधून अपात्र केला जाईल, अशा पद्धतीत आहे. त्यामुळं तुम्ही पेमेंट करून जे आहे त्या कंपन्या ज्या आहेत त्याची निवड करा. तुम्हाला लवकरात लवकर हे पंप बसवण्यात येतील. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ज्या शेतकरी बांधवांनी sunlight infra energy private limited या कंपनीची निवड केली असेल किंवा करणार असतील तर त्याचे स्क्रीनशॉट मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला पाठवणं बंधनकारक आहे. म्हणजेच तुमची जे काही पुढची प्रोसेस असो, जॉईंट सर्वे असो किंवा मटेरियल पाठवण्याची प्रोसेस असो, ती आमच्या मार्फत केली जाते महाराष्ट्रामध्ये, तर ती प्रोसेस लवकरात लवकर केली जाईल. त्यासाठी मला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. आणि कंपनीबद्दल जे आहे ते मी डिटेल आता या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.